खेळीमेळी समजा बुवा योगायोगाने.
मांजर मांजर किती दूध पिली ना, डोळे झाकून ती कळतच कोणाला बी.
अहो कवर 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 खेळीमेळी कवर. आता इतके दिवस आम्ही पाहिलं ना, आम्ही कुठं शब्द उच्चारला नाही आतापर्यंत.
नाही नाही, मॅडम, तुम्ही समजा ग्रामपंचायत सदस्यांना व्हायना का नाही कळवलं?
खेळीमेळी चाललं होतं इतके दिवस.
लोकांचे घर उद्ध्वस्त होते ना अशानी.
म्हणजे आता मी तुम्हाला
बलात्काराचे केसी टाकायला लागले होते.
त्यांना रेकॉर्डिंग बंद करायला सांगा.
नाही नाही, रेकॉर्डिंग होणार मॅडम.
रेकॉर्डिंग चालू राहणार आहे. आणि उद्या तुम्ही आमच्यावर केशी केल्या, शिव्या दिल्या आम्हाला, छेडछाड केली, काय करायचं?
थांबा थांबा.
व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू ठेवणार आम्ही.
मोबाईल प्रत्येकाकडे असतो ना, एवढं
कोणी दिले शिव्या?
आणि
नाव सांगा ना.
मी दिल्या, मग सांगितलं त्यांनी.
आणि करतो जरा. माझ्या दोन झाल्या.
नाही नाही, पण प्रत्येक ग्रामसभेचे रेकॉर्डिंग सांगितलेली करायची.
व्हिडिओ शूटिंग पाहिजे, रेकॉर्डिंग का नाही केलं मग आजच्या ग्रामसभेचं?
शूटिंग लागत तीच.
का हो मॅडम?
आता हे सदस्य म्हणजे ना आम्हाला माहिती
आम्हाला नोटीस नाही.
प्रत्येकाकडे आहे.
कुठं आहे मोबाईलला? कधी आली? संध्याकाळची मिटिंग आहे, 10:30ला आले मोबाईलला. स्क्रीनशॉट आहे माझ्याकडे, डिलीट केलं तरी. संध्याकाळी PM,
नाही, आता माझ्याजवळ आहे पण मी म्हणतो नाही माझं असं म्हणू शकतो.
संध्याकाळी 10:30ला मिटिंग आहे.
जर समजा एखाद्याचं मोबाईल कळतोच आपल्याला, तर फोन करून सांगू ना प्रत्येकाला.
स्क्रीनशॉट काढून ठेवत असतो, किती हुशार असले लोक तरी.
फोन करून सांगतात पण नाही. एखादी रात्री पण
मग आता याला निर्णय का आपल्याला 7 दिवसांनी घेता येईल?
कुठली आज जर चौकूप केली तर आपण दोन सोमवार सोमवार
पण अजेंडा तर वाचून दाखवा ना मॅडम, आजची तहकूब कशी होईल?
मॅडम ऐका,
असं करा ना.
चौकूप
तुम्ही तहकूब करू नका, मीटिंग घ्या.
हा.
परंतु तो अजेंडा तुम्ही एक मान्य करा. मी अजेंडा आत्ता लिहून आणला, आत्ता समोरासमोर सही घेतली. आम्हाला काही अपेक्षित नाही, आम्हाला खऱ्याला खरं सांगा तुम्ही. आम्ही मान्य करतो आणि आपण लगेच सभा घेऊ.
अजेंडा मी हे जे आहे ना, ऐका,
आम्हाला काही त्याच्यात इंटरेस्ट नाही. तुम्ही गाव विकून टाका तिकडे अख्ख्या वाळकीत नेऊन, काही घेणं देणं नाही आम्हाला.
हे जे आहे ना अगोदरच काढलेलं होतं. आता लिहिलं
मग सही का, सही आज काय इथं आल्यावर का घेतली?
अहो मॅडम, तुम्ही खरं बोलत नाही तोपर्यंत तुम्हाला कामकाज चालू करता येणार नाही. खरं बोला तुम्ही.
सहीला यांच्या रवी रवी थांबा, एकच मिनिट माझं बोलणं ऐकून घ्या.
नाही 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 नाही, सरपंचाची सही इथं आल्यावर का घेतली मॅडम?
मला काही इथं म्हणजे मी काय जास्त
सही बिनशिप काय घेतलं इथे?
यांच्याकडे दिलं होतं मी सहीला.
अहो घ्या ना ऍक्शन मग, तुमचा कर्मचारी ऐकत नाही तर काय फरक पडतो?
काल 5:30 वाजले.
दिवसभर कुठं 3 वाजेपर्यंत तिकडे झिंडत होते मॅडम तुम्ही बी.
7 दिवस अगोदर अजेंडा डिक्लेअर होतो, कालचा आणि परवाचा विषय नाही.
आता तुम्ही पण पाहिलं ना, डॅमवरून आल्यानंतर परत इकडं ग्राम हिंडत होतं
पाणी घुसलंच नव्हतं ग्रामपंचायत मध्ये, पाणी घुसलेलंच नाही ग्रामपंचायत मध्ये.
नाही नाही, मग आता तर तुम्ही घेता येईल का आपल्याला? पण मे महिन्यात सपोज केलं तर.
नाही, मे महिन्यातली ग्रामसभा आपण ह्या महिन्यात दाखवलीच ना. शेवटी तहकूब झाली म्हणून आपण पुढे घेतली.
मग 2 महिने लेट झाल्याचं कारण सांगा, का लेट झाली?
2 महिने कुठं
एप्रिल आणि मे महिन्यात गेल.
एप्रिलमध्ये ग्रामसभा नसती.
मॅडम मॅडम ऐकून घ्या तुम्ही 2 मिनिट, माझं पूर्ण होऊ द्या. प्रत्येक आर्थिक वर्षाची मीटिंग एप्रिल आणि मे 30 मे पर्यंत घ्यावी लागते. रेकॉर्ड बघा तुम्ही, पुस्तक उचका आणि मग सांगा.
एप्रिलमध्ये नसती. तुम्हाला सांगते मी,
अहो तुम्ही इकडे प्रश्न विचारते, तिकडे बोला ना मॅडम.
त्यांना उत्तर नका देऊ, मी प्रश्न विचारलाय तुम्हाला.
तुम्ही प्रत्येक वैयक्तिक व्यक्तीच्या नका जाऊ तुम्ही.
1 मे ते 30 मे पर्यंत जे आहे ना, म्हणजे आपण त्या महिन्यात कधी पण घेऊ शकतो आर्थिक वर्षाची ग्रामसभा. एप्रिलमध्ये नाही.
2 महिने मग तुम्ही डेड एंडला का मीटिंग घेतली बा अशी अचानक? याचं कारण कळेल का आम्हाला?
अहो माझ्याकडे 2 गावं आहेत, त्यामुळे मी ह्या वेळेस उशीर झाला. ह्या 31 मे ला 30 मे पर्यंत कधी पण घेऊ शकतो. 30 मे तर उलटला नाही ना.
बर, मग 30 मेची मीटिंग तुम्ही नोटीस काल संध्याकाळी 8:30 वाजता का ग्रुपवर टाकायला लावली?
बरं ती घेतले, पण याचं काय आजच्या मिटिंगचं? ती बी कधीची आहे? PM संध्याकाळी 10:30ला मिटिंग आहे.
बरं थांबा थांबा एक मिनिट. ती नोटीस आहे मॅडम, ती तुम्ही वाचली का हो? काय नोटीस आहे?
दाखवा, मनाने वाचून दाखवा.
थांबा थांबा एक मिनिट, एक मिनिट, एक गणेश, नोटीस वाचली का तुम्ही?
झाकून ठेवा.
काय नोटीस आहे सांगा बरं.
सांगा तुम्ही. हा, मेसेज वाचा.
तुम्ही सांगा फक्त. हा, काय मेसेज आहे सांगा बरं.
सर्व ग्रामस्थांना कळवण्यात येते की आजची तारीख आहे 29/5/2025 रोजी सकाळी 10:30 वाजता श्रीराम
सकाळी नाहीये, संध्याकाळी आहे.
एक एक मिनिट थांब ना, ऐकून घ्या.
सकाळी श्रीराम ते सकाळी तुम्ही कन्फ्यूज करू नका पटकन.
अहो काय का, तुम्ही बोला, तुम्ही बोला.
बरोबर, ठीक आहे, परत सांगा.
सकाळी सकाळी 10:30 वाजता श्रीराम सभागृह येथे होणार आहे.
तुम्हाला मेसेज दाखवू का? मग तुमची खरं तुम्ही किती बोलता ते कळेल सगळ्या गावाला. दाखवू का मेसेज काय
संध्याकाळची मीटिंग ठेवली 10:30ला.
सकाळी.
ते विषय असा आहे, ते विषय असा आहे,
ते दाब काय विषय आहे? ते
हा बरोबर, हा
लिहिण्यात चुकलं होतं ते विषय मी परत बदलून टाकलाय ते विषय.
PM झालो होतो, त्याच्यानंतर तो मेसेज मला बघितला, PM झाल्यानंतर मेसेज डिलीट मारून दुसरा मेसेज टाकलाय पुन्हा.
ते रवी कोण चुकला होता मेसेज, तो मान्य करतोय, त्यांनी डिलीट करून परत मेसेज बदलेला आहे.
राहुलला सुद्धा फोन केला, म्हणलं ते मेसेज चुकलाय, म्हणलं ते डिलीट मार, त्या दुसरा मेसेज
ते मान्य
आणि पार्टीला कधी? 10:30ला आम्हाला.
मॅडम, तुम्ही शासकीय अधिकारी आहात.
चाललेत ना बाकीचं, बाकीच्याला काय अडचण नाही.
संध्याकाळी 10:30ला.
ग्रामपंचायत रिलेटेड बाहेर फुटत असताना तुम्ही ते व्हेरीफाय केला पाहिजे, मग ते बाहेर आला पाहिजे.
नाही नाही, पार्टीला कधी मॅच आहे? 10:30ला.
बाकीचं माझा काही वाद नाही, पण ही गोष्ट ही आहे ना, AM PM कळत तुला, लेखण्यात चुकत नाही तुझे पण
त्याला जबाबदार तुम्ही आहात, आम्ही त्यांना नाही विचारणार.
चुकलं होतं मी डबल मेसेज टाकला
मेसेज त्याचे पण चुकलं, एक गोष्ट त्याचे
हा
मी खाली बसून नाही, उभा राहून
पण चुकले, ठीक आहे.
सांगितलं मी.
बोलतो एक मिनिट बरं का. या ठिकाणी ग्रामसभा ज्यावेळेस आयोजित होती ना, सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य आणि ग्रामसेविका यांच्या माध्यमातून विचारविनिमय होऊन ग्रामसभेचं आयोजन केलेलं असतं. तर मला याच्यात असं पहिलं हे कळतंय की ग्रामपंचायतचे जे पूर्ण सदस्य, सरपंच, उपसरपंच यांनी मीटिंग घेऊन ही ग्रामसभा काढलेली आहे का ग्रामसेवकनी तिच्या मनाने ग्रामसेवा सभा काढलेली आहे?
आम्हाला नोटीस आलेली नाही.
मला याचं उत्तर अगोदर सगळ्या
तुमचं उत्तर एवढंच आहे.
हा,
हो,
ग्रामस्थांच्या माध्यमातून पाहिजे बरं का.
घ्या.
तुमचं उत्तर एवढंच आहे, आम्हाला सदस्यांना नोटीस नाही,
बातल्या बातल्या नुसती वाचवाच चालली, तुम्ही असं केलं, तुम्ही तसं केलं, परंतु मला सर्व सदस्य ग्रामपंचायतचे, सरपंच, उपसरपंच
आम्हाला नाही आलेलं,
आम्हाला नोटीस आली नाही.
यांच्या
आलेले नाही.
तुमचं उत्तर एवढंच आहे, बाकीचं नाही.
सह्यानुसार ही सभा चालू आहे का?
तुम्हाला बाकीचं काय
थांबा थांबा, त्याला बोलून दे.
मला याचं उत्तर अगोदर पाहिजे.
ते काय सांगत आहेत ऐक ना, ऐक ना, ते काय सांगत आहेत.
हजर होते का?
जे हजर नाही त्यांना बडतर्फ करा.
हे उभं राहून सांगायचं, बसून नाही सांगायचं
जे हजर नाही त्यांना बडत काढून टाका ग्राम सदस्यांना.
कोणला.
त्यांच्या सह्या दाखवतो.
हा, मग हे बोला, कारण सदस्यांना जर माहिती नाही काय हालचाली चाललेल्या आहे आता
जे नव्हते ते, जे होते त्यांना ठेवा ना तुम्ही. बडतर्फ करा जे हजर नाही त्यांना.
त्याचा प्रश्न थांबा थांबा, त्याचा प्रश्न
सदस्यांना.
त्याचा
अतिशय थांब तू थांबता
महत्वाचा प्रश्न आहे,
त्यांचा प्रश्न काय आहे तिथं?
त्याचा, अरे थांब ना तू यार 2 मिनिटं. त्याचा प्रश्न अतिशय योग्य आहे, त्यांनी बरोबर विचारलेले आहे, ही ग्रामसभा नेमकी कोणी काढली,
हा, कोणी काढले?
हा हा
सगळ्या सदस्यांना विचारात घेतलं
एकदम महत्वाचा प्रश्न आहे
हा
का फक्त ग्रामसेवक बाईंनी काढली? हे त्याचं एकदम प्रश्न उत्तर आहे,
हा, मला याच
हा
त्याचं उत्तर तुम्हीच द्या.
म्हणजे प्रश्न बरोबर आहे, त्याचं उत्तर त्यांनी
सदस्यांच्या
हा हा.
द्यावा मॅडम, त्याचं बरोबर आहे, त्यांनी विचारलेलं.
त्यांनी जो प्रश्न विचारला ना
आणि लाईव्ह चालू आहे फेसबुकला,
हा
त्या तुमचं उत्तर तुम्हीच द्या.
ही काय विषय नाही,
सांगा आता, सांगा
द्या उत्तर तुम्ही मॅडम. आता
त्याच्यानंतर हे विषय घ्यायच्या अगोदर कोरम पूर्ण झालंय का हे बी पाहणं गरजेचं आहे.
नाही नाही, कोरम नाही आता.
तू आता थांब, तुझ्या पहिल्या अय
मग नाही कोरम तर आपण ग्रामसेवकला एवढं बोलू शकत नाही.
माहिती नाही, कुठलं माहित नाही तुम्हाला.
ते काम कार्यालयीन
पहिल्या प्रश्नाचं उत्तर येऊ दे तुझ्या
हा,
आहे, ते काम तुमचं नाही.
आधी, पहिल्या प्रश्नाचं उत्तर येऊ दे तुझ्या.
कोरमचं कार्यालयीन काम आहे, ते तुमचं नाही.
हा सांगा मॅडम उत्तर तुम्ही आता.
खरं सांगितलं तर लवकर विषय संपल.
ग्रामसभा कशी ठरली?
तुम्ही जेवढा टाळीता तेवढा अडचण नाही. आम्ही काय अडचण, आम्हाला काय फरक नाही, तेवढं त्याच्यातून प्रश्न वाढत चालणार आहे.
ग्रामसभा कशी ठरली?
सदस्यांना सगळ्यांना मेसेज पण टाकलेले.
कुठे मेसेज नाही.
अरे थांब्या मॅडम, तुम्ही जे म्हणता मेसेज टाकला, हा प्रश्न त्याचा नाहीये. त्याचा प्रश्न काय आहे? ग्रामसभा सर्व सदस्यांना विचारात घेऊन काढली का तुम्ही एकटीने काढली, हा त्यांचा प्रश्न.
मी एकटी कसं काय काढणार? मी एकटी नाही काढलेली ग्रामसभा.
हा, मग बाकीच्या सदस्यांना कोणाला नोटीस आहे ते बी दाखवा मग तुम्ही. आता पुढचा प्रश्न त्याचा मेसेजनुसार ग्रामसभा होत
मेसेज टाकलेले आहेत आणि फोन केलेले आहेत.
मला समजा मेसेज आला काल समजा बरं का, मला नोटीस नाही, मी अधिकृत सांगू शकतो त्यांना उद्या.
नाही मॅडम. हा.